नमो बुद्धाय, जय भीम. R H T C न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना क्रांतिकारी जय भीम. बौद्ध विहारांची दशा आणि दिशा या R H T C न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण आहोत वाल्मिकी नगर येथील सूर्यप्रकाश बौद्ध विहार या ठिकाणी. सूर्यप्रकाश बौद्ध विहार या ठिकाणची जी बौद्ध मूर्ती आहे ती साधीसुधी मूर्ती नसून थायलंड या विदेशातून आलेली ही मूर्ती आहे आणि वाल्मिकी नगर या परळी शहरातील अतिशय दुर्दम्य भागामध्ये ही मूर्ती या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आदरणीय प्रकाश सिंहजी तुसाम यांनी खूप मोलाचं परिश्रम घेऊन या ठिकाणी ही मूर्ती बसवण्याचं खूप मोठं महान काम केलेलं आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, आपण बौद्ध धर्माकडे कसे वळला?
आधी सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. सर, हे एकोणीसशे ऐंशी पासून आमचे जे एक मित्र होते व्ही टी कांबळे, ते आम्हाला नेहमी प्रवृत्त करायचे. त्यांच्या घरामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसचे बाबासाहेबांची कट मूर्ती ती ते आम्ही बाहेर आणली आणि तिथं गौतम नगरमध्ये ते प्लेसमेंट केलेलं. आज जे तिथं विहार आहे पत्र्याचं ठोकलेला, ते आम्ही <laughs> लावलेली मूर्ती आहे. बर्मा सेलवाल्याची टाकी पडलेली होत्या, ते आम्ही सारून तिथं ती मूर्ती बसवली होती. तर एकोणीसशे ऐंशी पासून ते आमचे मित्रच आहे जे आम्हाला या धम्माच्या चळवळीमध्ये त्यांनी आणलेलं आहे आणि दीक्षाभूमीवरही त्यांनी नेलेला होता एकदा.
अच्छा सर, आपण वाल्मिकी समाजामधून बौद्ध धर्माच्या वाटेवर निघालेला आहात आणि तुम्ही एकटेच नाही तर तुमचा पूर्ण परिवार सुद्धा तुमच्या सोबत आहे.
हा, म्हणून जी
तर ही मानसिकता बनवण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला खूप त्रास झाला असेल, त्याच्यानंतर समाजाचा, वाल्मिकी समाजाचा विशेषतः बघण्याचा दृष्टिकोन कसा झाला?
सुरुवातीपासून तर बात अशी आहे की आमचे आई वडील जे होते अडाणीच होते, परंतु एक गोष्ट आमच्या आईनं आम्हाला सांगितलं होतं की एकदा मी असे महिलाचा गाडा घेऊन जाऊ लागले परळीतून, तर एक टाई सूटमध्ये कोणीतरी अधिकारी मोठा आला बोले, त्यांना माहीत नव्हतं आणि आपल्या लोकांना कोणी शिकवणारा किंवा आपल्या आदर्शांची माहिती देणारा माणूस त्यावेळेस कदाचित नसावा, कारण एवढी जातीवाद आणि आपल्याला माहीतच आहे की काय काय सोसलेलं आहे आपल्या लोकांनी. तर त्यावेळेस त्या माणसानं सांगितलं, हेच तुम्ही तुमच्या पुढच्या येणाऱ्या वंश परंपरेला हे सांगणार आहेत का, हेच करायला लावणार आहेत का तुमच्या मुला मुलींना, त्यांना चांगलं शिकवा, हे सांगणारे कोणी दुसरे आज आहे का महामानव? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आपण त्यांना वाचलं म्हणून एवढंच आपल्याला माहिती झाली की बाबासाहेब काय करू लागले त्यावेळेस. एकोणीसशे छप्पन मध्ये बाबासाहेब एवढे बेचैन होते भारतामध्ये कुठं कुठं बौद्ध धर्म न्यावा, आपल्या लोकांची उभारणी कशी करता येईल, त्यांना चांगलं कसं कपडे लत्ते घालता येतील, हे गलिच्छ राहणं कसं ते त्यागू शकतात. आता तुम्हाला माहीतच असेल की हा बस स्टँड जे बस बस अड्डा हा होता डेपो, इथं हे किती बदनाम एरिया होता. पण अशामध्ये एखाद्या चिखलामध्ये कमळ फुलवल्याप्रमाणे आपण करू नये का? आपण कुठं जन्मलो, आपण त्याचं कसं हे करू शकतो, चांगलं मौल्यवान करू शकतो त्या वास्तूला आपण. हे आज आपण प्रयत्नशील आहोत, बाबासाहेबांच्या आपण मार्गावर आहोत. आणि जसं आपण विचारलं की या प्रयत्नामध्ये माझ्या घरच्यांना आधी मी तयार केलं, यांच्या घरामध्ये ज्या घरामध्ये मी माझं नातं जो जोडलं त्या घरामध्ये सुद्धा बाबासाहेबांची प्रतिमा आणि बौद्धाची मूर्ती मी पाहिली, म्हणून मी त्यांच्याशी लग्न केलं, म्हणजे मतं जुळाली. जेव्हा त्यांच्या घरामध्ये पाहिलं आणि आपले विचार मी जे तिथं मांडले त्या लोकांनी मला सहकार्य केलं, म्हणून जेव्हा आमच्या दोघांची मतं मिळाली, सहज आहे की मुलंही माझ्या आणि या कार्यामध्ये ते हातभार लावत आहेत.
सर, आपण आणलेली जी मूर्ती आहे ती थायलंडमधून मागवलेली आहे.
जी
परळी शहरातील, बीड जिल्ह्यातील अशी एकमेव अशी ही मूर्ती आहे की जी थायलंडवरून डायरेक्ट परळी शहरामध्ये आलेली आहे.
जी
तर ही मूर्ती आणत असताना झालेला त्रास आणि त्याच्यानंतरचा जो आनंद आहे तो तुम्ही कसं व्यक्त करणार?
जी मी प्रत्येक व्यक्तीला की आपल्याला बौद्ध मूर्ती कशी उपलब्ध होईल, आपले थायलंडचे ह्याच्यामध्ये कॉन्सुलेटमध्ये बरेच लोकांनी सदस्यत्व घेतलेलं आहे आणि सदस्य सदस्यत्व घेताना त्यांना आठ अठ्ठावीस हजार रुपये द्यावे लागतात. फक्त मेंबरशिप हासिल करण्यासाठी अठ्ठावीस हजार रुपये तिथं मोजावे लागतात, साधारण बाब नाही. तर मी सर्च केलं की आपल्या इथले महाराष्ट्रातले किती लोक आहेत सदस्य त्या संस्थेवरती, तर त्याच्यामध्ये मला ॲडव्होकेट दादा भालेराव यांचं नाव दिसलं. मी त्यांच्याशी संपर्क केला, त्यांनी ही मूर्ती दिली. मला मूर्ती त्यांच्याकडून आधी मिळाली, त्यांचं मी खूप शतशत ऋणी राहणार आहे. आज ते हयातीत नाहीत साहेब, तरी त्यांच्यापासून मला एक मूर्ती मिळाली. नंतर मला वाटलं की हे मूर्ती एवढी आणून काही उपयोगाची नाही, कारण आपले आपले नाते बाबासाहेबांनी फक्त महाराष्ट्रापुरते जोडलेले नाहीत, विश्वातल्या लोकांशी नातं जोडलेलं आहे बाबासाहेबांनी. मग आम्ही आपल्या विचारसरणीला एवढं संकीर्ण का करू, संकुचित का ठेवावं आपण? तर आपले नाते गोत्यातले तेही लोक आहेत, तर आपण त्या लोकांशी कसं संपर्क साधता येईल या प्रयत्नामध्ये मी होतो. तर भंते धम्मनागजी हे मला भेटले. भंते धम्मनागजी सतत हे फिरतीवर असतात. अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये त्यांचे विहा विहार आहेत, स्थापन केलेली जागा आहे त्यांची, आणि तिथं त्यांचे संपर्क आहेत. थायलंडचे हे लोक यायलेत म्हणून त्यांनी सांगितलं, आम्हाला बोलवलं आणि त्या दिवशी त्यांनी आम्हाला मूर्ती दान दिली. अडूळ नावाचे ते जे भंते जे आहेत, थायलंडच्या एका महिलेनं आपला पुत्र दान दिलेला आहे संघास, ते भिक्खू झालेले आहेत, त्या भिक्खूच्या मार्फत आम्हाला ही मूर्ती मिळालेली आहे. ते लोक चौदा चौदा लाखाची मूर्ती तयार करून आपल्या भारत देशात देत आहेत. मग आपण कंजूसी का करावी? फक्त मला ही मूर्ती आणण्यासाठी त्यांनी आधी पंचावन्न हजार घेतले, मग गाडीचं ने आण भाडा सतरा अठरा हजार ते वेगळे खर्च झालेत. हे एवढं मला सांगावं लागणार आहे.
बढिया सर, परंतु ते मूर्ती आल्याच्या नंतरचा जो आनंद होता तो खूप महत्वाचा आनंद आहे.
जी बिलकुल आहे
बरोबर आहे सर. बऱ्याचदा आपल्या बौद्ध विहाराचा उपयोग फक्त चौदा एप्रिल आणि सहा डिसेंबरसाठी केला जातो, तर तसं न करता बौद्ध विहार ही एक चळवळीची आणि विचारांची केंद्रबिंदू झाली पाहिजे.
जी.
या बाबतीत आपलं काय मत आहे?
आपले विहार एकतर राजकारणामुळे प्रभावित झालेले आहेत. कारण राजकारण, राजसत्ता जर असेल तर धर्म चांगला वाढू शकतो, धम्म चांगला वाढू शक वाढवला जाऊ शकतो. कारण आपल्याला सम्राट अशोकाचे आपल्याला माहित आहे इतिहास की त्यांनी चौऱ्याऐंशी हजार ते लोकांची पारख करायचे. आधी त्यांनी अन्नछत्र उभारले होते, लाखो भिक्खू यायचे. मग त्यांनी एक विचार केला की कोणीही माणूस चिवर घालायला फक्त त्या आपली पो पोटाची भूक भागवण्यासाठी, समवण्यासाठी ते चिवर घालायले, तर त्यांनी पार केले आणि चाळणी लावून ते वेगळे केले. सहा लाख काहीतरी त्यांनी बाहेर काढले त्या संघाच्या. तर एवढी मोठ्या संख्येमध्ये त्यांनी त्यावेळेस भिक्खू संघ किती विशाल असेल तुम्ही लक्षात घ्या की एवढ्या प्रचंड संख्येमध्ये त्यांनी छाटून छाटून बाहेर केलेत आणि चांगले माणसंच ठेवलेत. ते आधी प्रश्न विचारायचे जेवणाआधी की तुम्ही काय करू शकता, तुमचं हे जे आहे आयु तुम्ही कशासाठी वापरायले. तर त्यांनी जेव्हा सांगितलं तर त्यावेळेस त्यांच्या संघामध्ये त्यांच्याकडे तिष्य नावाचे मोगलांजी भन भंते मोगलांजींचे पुत्र तिष्य हे महिंदचे गुरु होते. त्यावेळेस गुरु शिष्य परंपरा जी होती साहेब ते चलत आलेली आहे. त्याचप्रमाणे आपणही आपल्या इथं आपण जोपर्यंत कोणाला आदर्श आपला मानणार नाही तोपर्यंत आपण चळवळी पुढे नेऊ शकत नाही. याकरिता आपल्याला विहारांची सक्त गरज आहे आणि चांगलं जर राजकारण राजसत्ता जर आपल्या सोबत जुडली तर आपल्याला निश्चित हे पूर्णत्वास नेता येईल. बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलेलं आहे की मला पूर्ण भारत बौद्धमय करायचा आहे.
बौद्ध सर, नाशिकला येणाऱ्या चौदा तेरा आणि चौदा नोव्हेंबरला पहिले राष्ट्रीय अधिवेशन बौद्ध विहारांचं अधिवेशन होत आहे, तर या बाबतीत आपलं काय मत आहे?
जी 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 आजपर्यंत आपले हे जे विहार आहेत फक्त त्यांना कुलप लावलेले आहेत. अध्यक्षपद पद ज्याच्याकडे गेलं त्यांना फक्त कुलप लावून ठेवलेले आणि धूळ एवढी साचलेली आहे अक्षरशः त्या विहारामध्ये. जर ते उघडली गेली आणि तिथे विचार केंद्र स्थापित झाले तर किती चांगलं होईल. म्हणून आम्हाला हे नेटवर्किंग करणं फार गरजेचं आहे. कारण प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक तहसील पातळीवरती आपण एवढा मोठा विहार तयार करायला पाहिजे की ज्याच्यामध्ये सर्व फॅसिलिटी, जसं बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्याकडे दहा वकील, दहा डॉक्टर, दहा इंजिनियर जर असले तर आपला समाज खाली पाहू शकणार नाही, एवढं त्याची प्रगती होईल. हे सगळं पाहता आपण हे समाजामध्ये कसं नेऊ शकतो? बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत हे मटेरियल त्या धम्माबद्दलचं किंवा आपल्या आदर्शांचे जोपर्यंत लोकांपर्यंत जात नाही तोपर्यंत बदलाव येणार नाही. म्हणून हे सगळं गरजेचं आहे. म्हणून हे पहिला राष्ट्रीय अधिवेशन आम्ही नाशिकला लावलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांची विचारधारा इथल्या महार बौद्धांनी टिकून ठेवलेली आहे, ही सर्वात उत्तम गोष्ट आहे, सांगण्यासारखं आहे.
चलो बुद्ध की और है ना, तर बुद्ध धम्माच्या वाटेवर चालण्यासाठी समस्त भारतीयांनी या बुद्ध धम्माच्या वाटेवर येण्यासाठी काय करणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं?
जी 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 आता भगवान बुद्धांचा आदर्श एवढा आहे, परंतु मला एक सांगायचं की बाकीच्या लोकांनी जे बाहेरचे विदेशी घुसले या देशामध्ये, त्यांनी आधी काय केलेलं आहे, ट्रेडिशनल मीडिया आपल्या हातामध्ये घेतलं, प्रचार माध्यम त्यांनी आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे, वोकल मीडिया त्यांनी घेतलेला आहे, गायन जे गा गाऊन प्रबोधन केलं जातो ते बा वामनदादाला बाबासाहेब म्हणायचे की माझे दहा भाषणापेक्षा तुमचं एक गीत सरस आहे, एक गीतामध्ये एवढं प्रबोधन तुम्ही करू शकता, माझे दहा भाषणं करू शकणार नाही, वामनदादांनी बाबासाहेबांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे आपल्याला या सर्व मीडियावर आपल्याला पाहिजे पगडा, आपला कंट्रोल पाहिजे. कारण प्रचार माध्यम नसेल तर आपली आपण वेदना किंवा मत मतांतर सांगू शकणार नाही लोकांना, त्यांना प्रबोधन करता येणार नाही व्यवस्थित. म्हणून हे सगळं आवश्यक आहे आणि हे सगळं हासिल करण्यासाठी आपल्याला निश्चित कुठेतरी विचार करावा लागणार आहे.
धन्यवाद सर. आदरणीय प्रकाशसिंहजी तुसाम साहेबांनी आपल्या स्वतःचं घर या विहारासाठी समर्पित केलेलं आहे. खऱ्या अर्थाने तुसाम परिवाराचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी आपला वाल्मिकी हा जो धर्म आहे तो त्यागून बुद्धाच्या वाटेवर चालून त्यांनी धम्मप्रसाराच्या वाटेवर निघालेले आहेत. त्यांच्या या क्रांतिकारी कामाला आर एच टी सी न्यूजच्या परिवाराच्या वतीनं पुनश्च एकदा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
जय हिंद.